शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
आडगाव पोलीस स्टेशनकडील दाखल गुन्ह्यात आडगाव पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार सचिन बाहीकर यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे वय एकवीस वर्ष, राहणार जवळके फाटा, दिंडोरी, जिल्हा नाशिक, महेश सदाशिव मालखेडे वय एकोणावीस वर्ष, राहणार जवळके फाटा, दिंडोरी, संजय छोटू पहाडे वय एकोणावीस वर्ष, राहणार मोरेमळा पंचवटी, श्रावण पोपट भालेराव वय तेवीस वर्ष, जनार्दन नगर, नांदूर नाका यांना सापळा रचून जवळके फाटा निफाड इथून अटक करून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले डिझेल तसंच गुन्ह्यात वापरलेली इनोव्हा कार असा एकूण चार लाख नऊ हजार दोनशे सत्तर रुपयाचा माल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्यात अधिक तपास करून नाशिक शहर तसंच ग्रामीण भागातील घरफोडी तसंच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांनी एकूण सात गुन्ह्यांची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण तेवीस लाख चाळीस हजार आठशे सत्तर रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, चोरी केलेल्या मोटरसायकल तसंच गुन्ह्यात वापरलेली साधनं असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुभाष जाधव, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, निलेश काटकर, दादासाहेब वाघ, सचिन भाईकर, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख, दिनेश गुंबाडे, इरफान शेख अशांनी केली.
घरफोडीचा गुन्हा, तसेच आडगाव पोलीस स्टेशनचा चौपन्न ऑब्लिक चोवीस एक डिझेल चोरीचा गुन्हा, दिंडोरी पोलीस स्टेशनचा सदुसष्ट व पंच्याण्णव ऑब्लिक चोवीस असे दोन घरफोडीचे गुन्हे, पिंपळगावपासूनचा एकतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी घरफोडीचा गुन्हा, वाडीवरे पोलीस स्टेशनकडील व ओझर पोलीस स्टेशनकडील दोन मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणून त्यातील त्यात एक फसिनो, एक डस्टर, एक इनोव्हा असे फोर व्हीलर वाहने असा एकूण गुन्ह्यातील तेवीस लाख चाळीस हजार आठशे सत्तर गुन्हे रुपये किमतीचा सोने चांदीचे दागिने, भांडे, टी व्ही असा माल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी ही माझ्यासोबत पोलीस हवालदार नरवडे, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार वाघ, पोलीस हवालदार सुरंजे, पोलीस हवालदार पोलीस नाईक सचिन बाईकर, शिवाजी आव्हाड, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख, दिनेश गुंबाडे, इरफान शेख यांच्या मदतीने आम्ही सदरची कामगिरी केलेली आहे.
सर, अजून काही गुन्हा डिटेक्ट होऊ शकतो का?
नाही, अजून त्याचा आता उद्याचे दिवस पोलीस कस्टडी आहे, त्यानंतर आम्ही अधिक अजून तपास चालू आहे. अजून गुन्हे सोनं जवळजवळ एक एकशे त्र्याण्णव एकशे त्र्याण्णव पॉईंट चौ तेरा ग्रॅमचे सोने डिटेक्ट झाले.
सर, सोनं किती डिटेक्ट झाले?
Vision न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.